हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि टिफिनची तयारी मी करत आहे. आज आधीला टिफिनमध्ये मी देणार आहे मोमोज, व्हेज मोमोज. सकाळी गडबड असतेच, पण तरीही लवकर उठून मोमोज बनवायचं मी ठरवलं आणि सगळ्या वस्तू घेऊन आले होते. जेव्हा आपल्या घरात सगळ्या वस्तू अवेलेबल असतात ना, तर मग कुठलीही रेसिपी बनवायला जास्त काही अवघड वाटत नाही, पण सगळं आणायचं असेल तर मात्र खूप अवघड वाटतं. तर इथे बघा, ज्या काही भाज्या लागणार होत्या त्या मी धुवून ठेवलेल्या आहेत आणि त्या सुकतील तोपर्यंत मी पीठ मळून घेतलेलं आहे. कोबी घेतलेला आहे आणि हे जे व्हेजिटेबल चॉपर माझ्याकडे आहे याचा खूप मला फायदा होतो, उपयोग होतो आणि खूप बारीक अशा व्हेजिटेबल सगळं कट होतात याच्याने. असं जर बारीक कोबी चिरायचं झालं तर खूप वेळ लागला असता, पण यामध्ये बघा अगदी फटाफट कोबी चिरून झालेला आहे बारीक. सिमला मिरची, कांदा, कोबी सगळं काही याच्यात व्यवस्थित चॉप होऊन निघतं. तर आता कोबी चिरून झालेला आहे आणि त्यासोबतच मी एक बटाटा देखील याच्यात टाकणार आहे. माझ्याकडे जितक्या काही व्हेजिटेबल्स अवेलेबल असतात मी त्या सगळ्यांचा वापर करते. बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी अशा प्रकारे किसून घेतलेला आहे आणि थोडंसं तव्यामध्ये तेल टाकून थोडंसं परतून घेतलेलं आहे. गाजर वरची साल काढून घेतला आहे आणि ते देखील मी जे आपली किसणी आहे ना त्याच्यानेच बारीक करून घेतलेलं आहे. या किसणीचा बराच उपयोग होतो. अद्रक पण मी याच्याने बारीक करते. काप करून जर टाकले तर मग ते मुलं खात नाहीत, मोठे मोठे लागतात काप. तर हे बघा, 3 कलरचं, जसं मला झेंड्याचा कलर आठवला आपल्या, 3 कलरच्या भाज्या रेडी झालेल्या आहेत. आता तेल गरम थोडंसं केलेलं आहे आणि त्याच्यात अद्रक आणि लसूण ठेचून मी टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यात आपण ज्या व्हेजिटेबल्स कट केल्या होत्या त्या एक एक करून घालायच्या आहेत, कोबी, सिमला आणि गाजर. तर हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर काळी मिरी जी आहे ना ती ठेचून आपल्याला याच्यात पावडर करून टाकायची आहे, कारण याच्याने खूप चांगला फ्लेवर येतो. काळी मिरी स्किप करू नका, बाकी एखादी वस्तू स्किप केली तरी चालेल, पण काळी मिरी ही हवीच हवी मोमोजसाठी. तर आता बघा परतून झालेलं आहे, तर मी एका बाउलमध्ये हे काढून घेते आणि याच्यामध्ये जो बटाटा आपण शिजवून घेतला होता ना परतून थोडासा, तो मी टाकलेला आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची बारीक करून टाकलेली आहे, थोडंसं कोथिंबीर टाकलेली आहे आणि एक चीजचं क्यूब मी घेतलेला आहे, तेही देखील याच्यात किसून टाकणार आहे. बघा चीजने देखील खूप चांगला टेस्ट येते, त्यामुळे हे देखील स्किप करू नका. त्यासोबतच हे व्हेज मेयोनीज आहे ते देखील मी याच्यात टाकले आहे. अगदी 1 चमचाभर आपल्याला टाकायचं आहे आणि याच्याने देखील आपलं टेस्ट आहे ना ती आणखीन वाढते. तर आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण.
मोमोजची जी रेसिपी आहे ना ती मला फार आवडते, म्हणजे मुलांसाठी देखील, कारण बघा याच्यामुळे सगळ्या व्हेजिटेबल्स ज्या आहेत ना त्या खाल्ल्या जातात. मोमोजसोबत खाण्यासाठी जी चटणी लागणार आहे त्यासाठी इथे बघा मी पाण्यामध्ये लाल मिरच्या भिजत घालून ठेवलेल्या आहेत. 5 ते 10 मिनिट आपल्याला भिजत घालायच्या आहेत. मोमोज बनवण्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मोठी एकदम चपाती मी लाटून घेतलेली आहे. याला आपल्याला आतून तेल लावायचं नाही, पोळपाटच्या बाहेर जात आहे चपाती. तर अशा प्रकारे जसं आपण पुऱ्या काढतो ना तसंच आपल्याला काढून घ्यायचं आहे. एक एक मोमोज मी बनवत बसत नाही. बघा 5-6 पुऱ्या झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे बनवते, कारण सकाळची घाई असते, त्याच्यात पुन्हा एक एक बनवणार तर कधी होईल. आणि बाजूला ज्या कडा आहेत ना त्याला आपण पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या व्यवस्थित चिकटल्या जातील. तर जसं आपण मोदक बनवतो हाताने तसंच आपल्याला याचं मोमोज बनवायचे आहेत. या पाऱ्या ज्या आहेत ना त्या आपल्याला मीडियम साईजच्या ठेवायच्या आहेत, जास्त जाड किंवा एकदमच पातळ नाही करायच्या. तर मोदक देखील मी अशाच प्रकारे बनवते. एक रेडी झालेला आहे पहा. तर मोदक बनवताना देखील मी अशाच प्रकारे पुऱ्या लाटून घेते आणि मग फटाफट बनवते. याच पद्धतीने मी बाकी मोमोज देखील बनवून घेते. बघा अशा पद्धतीने सगळे मोमोज बनले आहेत. वरती एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, ते थोडंसं गरम झाल्यानंतर त्यावर असं चाळण ठेवलेली आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिट लागतात शिजण्यासाठी. ते होईपर्यंत मी इथे आता चटणी बनवत आहे. त्यासाठी एक टोमॅटो घेतलेला आहे मी आणि त्याचे बी येथे काढून घेतले आहेत. तव्यावरती थोडंसं तेल टाकून टोमॅटो परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा आंबटपणा जो आहे तो निघून जाईल. तर हा बघा लसूण टाकलेला आहे, त्याचबरोबर 1 इंच आलं ते देखील कट करून टाकलेलं आहे. आणि जे आपण मिरची भिजवली होती ना ती मिरची आपल्याला याच्यात वाटून घ्यायची आहे, मिक्सरला लावून घ्यायची आहे. हे जे पाणी शिल्लक राहिले ते पण आपण मिरची वाटत असताना त्याच्यात घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्सरला लावायचं आहे. त्याच्यात मीठ देखील मी घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली चटणी जी आहे टोमॅटोची ती रेडी झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेते आणि ही चटणी खूप टेस्टी लागते. आता इकडे मोमोज देखील रेडी झालेले आहेत पहा, व्यवस्थित शिजलेले आहेत. थोडेसे थंड होऊ द्यायचे आहेत, वाफ जाऊ द्यायचे आहे आणि मग त्यानंतर आपण काढून घ्यायचं आहे. गरम गरम जर काढायला गेलात ना तर ते खाली चिकटतात, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आणि हे पहा एकदम छान असा मोमोज रेडी झाले आहे, बिलकुल खाली चिकटलेला देखील नाही, चमच्याने देखील काढण्याची गरज नाही, डायरेक्ट हाताने उचललं तरी व्यवस्थित निघत आहे. तर हे सगळे मोमोज काढून घेते आणि त्यासोबत चटणी देखील रेडी झालेली आहे. तर आपले चटणी आणि व्हेज मोमोज रेडी आहे. ओपन करून दाखवते.